तरुण वयातील मुलगा गमावल्यानंतर सर्वसाधारणतः कुटुंबीय हा धक्का सांभाळू शकत नाही. मात्र नागपुरात असं काही घडलंय जे ऐकून तुम्हाला आदर्शाचं एक मोठं आणि कधीही न ऐकलेलं उदाहरण बघायला मिळेल. या आहेत मैथिली करू आणि श्रुती करू. मैथिलीचा लेक तर श्रुतीचा पती याचे निधन झाले आहे. आश्चर्याची बाब म्हणजे मुलाचे आणि पतीचे अंत्यसंस्कार होण्या अगोदरच या दोघीही मतदान केंद्रावर आले आहेत. घरी अभिनव करू अर्थातच मैथिलीचा लेक आणि श्रुतीचा पती याच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे. मात्र आता नेमकं घडलं काय आहे जाणून घ्या. दुःखाचा डोंगर कोसळल्यानंतर देखील या कुटुंबातील या दोन महिलांनी राष्ट्रीय कर्तव्य पार पाडत समाजासमोर एक आदर्श प्रस्थापित केलाय. डोळ्यात अश्रू, हृदयात कालवा कालव या स्थितीत मुलाचे अंत्यसंस्कार होण्या अगोदरच आई आणि पत्नी यांनी मतदान केंद्र गाठून मतदान केले आहे. नागपूर येथील तात्या टोपे नगरात ही घटना घडली असून परिसरातील नागरिकांच्या तोंडून हॅट्स ऑफ हेच शब्द बाहेर पडित आहेत. 39 वर्षीय अभिनव राम करू या तरुणाचे शुक्रवारी सकाळी निधन झाले. अभिनव अभियंता होता. तो बरीच वर्षे अमेरिकेत नोकरीनिमित्त होता. मात्र या दरम्यान त्याला ALS या मोटॉर न्यूरॉन आजाराने ग्रासले. तो पत्नी व लहानग्या मुलासह नागपुरात परतला. बराच काळ शारीरिक त्रास सहन केल्यानंतर शुक्रवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्याच्या या संघर्षात त्याची आई आणि पत्नी या दोघीही अखेरपर्यंत सोबत होत्या. मात्र शुक्रवारी नागपुरात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या फेरीचे मतदान होते. अशातच नातेवाईक घरी पोहोचल्यानंतर 8 वर्षांच्या लहानग्या मुलाला त्यांच्या जवळ ठेवून आई आणि पत्नीने मतदान करायला जाण्याचा निर्णय घेतला. अनेकांना यामुळे धक्का बसला. मात्र अभिनव असता तर त्याने कशाही स्थितीत मतदानाला जा असेच म्हटले असते. या विचाराने दोघींनीही ज्युपिटर शाळेतील मतदान केंद्र गाठले आणि आपला हक्क बजावला. त्यांच्यावर कोसळलेल्या दुःखाचा डोंगर आणि त्या स्थितीत निभावलेले हे राष्ट्रीय कर्तव्य पाहून मतदान केंद्र आणि बूथवरील कार्यकर्त्यांनी देखील त्यांना सलाम केला. आज अभिनव जिथे कुठे असेल तिथे तो समाधानी असेल अशा भावना श्रुती यांनी लोकमतशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. नागपूर मतदारसंघात केवळ 54% मतदान झाले. मात्र अशा गंभीर स्थितीत सुद्धा अभिनवची आई आणि पत्नीने राष्ट्रीय कर्तव्य पार पाडत समाजासमोर एक मोठे आदर्श प्रस्थापित केले आहे, यात काही शंका नाही. सुरभी शिरपूरकर, नागपूर, लोकमत.